ॲक्च्युली काल रात्री निघताना ना आमची गाडी पंक्चर झाली, युनिकॉर्न आहे. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ॲक्च्युली काल रात्री आम्ही गावाला आलो, दाखवू नाही शकलो कारण की काल रात्री खूप लेट झालेला येता येता आणि माझा कॅमेरा पण चालू होत नव्हता. सो त्याच्यासाठी मग मी काल रात्री ब्लॉगच नाही केला. आणि आज सकाळी उठलो तर आज गावात आहे. आणि हे बघा आपल्यासोबत कोण कोण आहे मी दाखवतो. हे विजय आहेत,
रात को बारिश बहुत हो गई थी, जिसके लिए जिसे हम लोग थोड़ा शूट नहीं कर पाए, लेकिन अब आगे का पूरा कंटिन्यू वीडियो शूट करेंगे.
हा विश्व आहे आणि हा संदीप भाई आहे. नितीनदा येतोय. आणि आता आम्ही चाललो असंच बाहेर फिरायला गावात. बघू, आंघोळ पण नाही केली आणि काही खाल्लं पण नाही, तर नाश्त्यासाठी पण काहीतरी आणायचं आहे. सो let's see, बघूया आज काय काय होतंय ते. चला भेटू थोड्या वेळात. तर मित्रांनो आता ॲक्च्युली आम्ही ते अंडी आणि हे आणायला आलेलो बाहेर, बट इकडचं आता इथे काहीच नाही. सो आता आम्ही नेक्स्ट गावात चालत चाललो आहे बघा सर्व. आणि हा असा रोड शांत, हो का, पाणी आहे बट गढूळ आहे आता काय. हा व्ह्यू बघा, बादशाह आहे ना. ह्याच व्ह्यूसाठी आलेलो बाई. आणि आज काय आता हे लोक बोलत आहेत की बाहेर जाऊन पोहायला जायचं. सो let's see, बघूया कुठे जातोय ते. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेल. तर भाई आता चालत चालत पुढे आलो आणि हे बघा इथं अशी शेती चालली आहे आणि हे सर्व शेत असे हिरवे हिरवेगार झाले ते बघा. इथे पण शेती करतात सर्वजण, खूप भारी वाटतं इथे आलं. ते ट्रॅक्टरने हे करतायत. खरंच इथे आलं स्वर्गात आल्यासारखं वाटतं. तो तिथे त्या साईडला पाणी वाहतोय, दिसत नसेल तुम्हाला.
बघ किती ते ढगं आली आहेत आणि हा रोड शांत आणि हे गावचे घर. उफ. तर काय आता सध्या तरी आम्ही इथे खायला आलो
इसको देखना कैसे व्यू मिला, अपने को मिला ही नहीं.
आणि हा क्लायमेट आहे गावचा. उफ.
फिर मस्त खुश है एकदम.
तर भाई आता खाऊन निघालो.
अपना तबीयत से बनवून देतो, थांबा जरा, कोथंबीर बिथंबीर टाकून देतो.
भुर्जी खूप चांगली होती हा, कारण की ऑप्शन नव्हता म्हणून. आणि आता निघालोय तर आता पाऊस आला आणि पावसात भिजत भिजत चाललोय.
तो क्या बोलने में भी एक अलग ही मजा रहता है.
आणि हा बघा क्लायमेट. दुसरा कॅमेरा यूज करतो. ॲक्च्युली काल रात्री निघताना ना आमची एक गाडी पंक्चर झाली, ही युनिकॉर्न आहे आणि ही दुसरी.
साईडला फिरवतो का? ह्या साईडला फिरवतो का ह्या साईडला?
दोन्हीकडून मजबूत, दोन्हीकडून मजबूत टाकेल का? बॉटलची पोझिशन असते ना अशी, या साईडला या साईडला खुलेल वाट.
काकांना बरोबर थांब.
दीपू पाय देतो,
नाही
नीट उभा राहा ना.
नाही होता. हा हम्म एक खुल्ला वरती लवकर वर.
दे दे खुलतोय खुलतोय.
किती सर्व खोलले?
एक मिनिट राहून द्यायचं, जॅक चढवल्यावर काढून.
नाही नाही, तो पण उभं ढिला कर.
One hour later.
तर काही आत्ताच आम्ही स्टेपनी वगैरे सर्व बनवून आणलंय. यार हालत खराब झालेली भाई साहब. आणि मी सध्या तरी त्या दुसऱ्या कॅमेऱ्याने शूट करतोय. सो थोडा हे
अरे बाइक पे रोड कितना गंदा लग रहा था वो रात कुछ लगा नहीं.
अरे बाईक सटकलेली माहितीये का ही?
हाँ.
अरे नाही, टायर आला आणि टायर फिरतोय जागेवर.
अरे बारीक बारीक दगड़ माहिती है ना. हम्म.
अरे एवढे खड्डे भाई.
अरे हाँ सर,
म्हणून मी तुला बोललो, कारण तिथंच बघ, इथं बघ कसा फिरतो डायरेक्ट.
ये दीपू अपना विश्व भाई गैरेज में ही है ना?
हा भाई बस क्या.
अरे माँ कसम, साथ में बंदा बहुत रावस लाया अपन ने फिर.
इसलिए उसको बोला.
बस.
हेलो हेलो, हे कुठे आहे?
काय लावायचा आहे त्याला तो
कवर ला कवर लाव ना, कवर आहे तो वापरून टाक ना.
मग लावून टाक ना.
तो बोलेल परत, अरे कवर कशाला ते कुठे?
आतमध्ये ठेवलाय तो.
तरी बघा ही आमची गाडी होती.
विश्व भाई ये सब पूरा अपना देसी है एकदम,
ठीक है, किसको भी आएगा.
नहीं, पर आप ये सब निपटा रहे पूरे.
हाँ
आप गाड़ी लोगे ना, आप ये कर लोगे.
तर आता बाहेर जाऊ. आणि हे बघ इथं मंदिर बघ किती छान आहे. तर गाईज आता स्टेपनी वगैरे सर्व लावून झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे alibag ला बीचला. ह्या गाडीने चाललो ॲक्च्युली, बट मला ही गाडी खाली घेऊन जायची आहे. सो आपण थोड्या वेळाने भेटू सिनेमॅटिक शॉटच्या. ए पाठी बस.
जा, गाडी चालवतो.
तर आता मी पिऊन निघालो and then we are going. ये किधर गए भाई? एक किधर गए? अरे माँ, ये देखो अपनी गाड़ी. और इधर सब ट्रैफिक जाम लगा है अभी. मी हिंदीत का बोलतोय यार, मराठीत. ट्रॅफिक जाम लागलाय. काय आलं? तर गाईज आता तिथून खाऊन पिऊन झालं, खाऊन तर नाही खाल्ला बट तिथून पिऊन झालं. आता इथे परत फ्यूल स्टेशनला आलो. आमच्या गाडीचा फ्यू फ्यूल म्हणजे सी एन जी संपला आहे आणि आता सध्या तरी आम्ही रेवदंडाच्या फ्यूल पंपवर आहोत. हो इथे फ्यूल फ्यूल नाही, सी एन जी पंपवर आहोत, सी एन जी टाकतो.
तर गाईज आत्ता सध्या तरी आम्ही नागाव बीचला आलो आणि म्हणजे आता काय हो का, मला फ्रेंडचा व्हिडिओ कॉल पण येतो, थांबा. तर गाईज आता नाय नागाव बीचला आम्ही आणि हा दोन मिनटं नागाव बीचला आहे आणि आता सध्या तरी पोहायला चाललोय. आता पोहल्यावर तुम्हाला सांगतो काय होते सध्या. नागाव बीच भारी वाईट झाले. तर गाईज आता आमचं पोहून वगैरे झालंय आणि आता आम्ही बघतो, आता असं भूक लागले, जेवलो पण नाही, तर बघूया आता काय होतंय ते. सर्व चालेल. ते विजय भाई फुल कोडम.
फुल धमाल alibag में स्विमिंग के लिए एक बार जरूर आओ दोस्तों, फुल पैसा वसूल एक्सपीरियंस है. हम पांचों ने एकदम पैसा वसूल कमर तोड़ करके मजा लिया है. आंखों की
चला भाई आता जाऊ आता कुठे तरी.
सबने अपने अपने माप का खड्डा भी गिरा है.
अरे बरं बरं
कशी आहे?
बरं बरं बरं.